सध्या सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना बिनतारण दोन लाखापर्यंतचं कर्ज मिळणार असा दावा केला जातोय आणि तो दावा काही अंशी खरा आहे. तो दावा नेमका काय, हा नेमका विषय काय आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागणार म्हणजेच त्यांना ते दोन लाख रुपयाचं कर्ज मिळणार, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. पहिल्यांदा हे क्लिअर करा की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेच्या गाईडलाईन खाली भारतातल्या इतर सगळ्या नॅशनलाइज आणि प्रायव्हेट बँका काम करत असतात. सहकारी आणि सरकारी या दोन बँकांमध्ये शेतकऱ्यांना जास्त करून कर्ज मिळतं आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी जरी झाली तरी सहकारी आणि सरकारी अशा दोन प्रकारच्या बँकांचीच कर्जमाफी होत असते. आता काय आहे की आतापर्यंतच्या म्हणजे आधीच्या ज्या मार्गदर्शक सूचना होत्या त्यानुसार एक लाख साठ हजारापर्यंत पीक कर्जाची मर्यादा ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ठरवून दिलेली होती. आता काय झालेलं आहे की आपण ज्या नॅशनलाइज किंवा सहकारी बँकांकडनं कर्ज घेतो ती कर्जाची मर्यादा आता दोन लाखापर्यंत केलेली आहे. परंतु ती दोन लाखापर्यंत केली म्हणजेच तुम्ही उद्या बँकेत जायचं आणि तुम्ही शेतकरी आहे आणि तुम्ही शेतकरी म्हटल्यानंतर डॉक्युमेंट दिल्यानंतर तुम्हाला दोन लाख रुपये ती बँक देईल असं होणार नाही. वाढती खते, बी, बियाणं हे जे काय महागाई वाढलेली आहे त्या महागाईनुसार आरबीआयनं हा निर्णय घेतलेला आहे आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हा निर्णय लागू होणार आहे. सोप्या भाषेत समजून घ्या, मी तुम्हाला सांगतो. जसं की आता मी एक सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी आहे, तिसरा एखादा ऊस उत्पादक आहे, एखादा द्राक्ष उत्पादक आहे, तर या प्रत्येक पिकाचे आणि प्रत्येक फळबागाचे त्या ठिकाणी रेट ठरतात, म्हणजेच काय दर ठरतात की पीक कर्जाचा दर ठरला जातो. मग तो दर कोण ठरवतं, तर ती जिल्ह्याच्या लेवलला एक बॉडी असते आणि जिल्ह्याच्या लेवलची बॉडी राज्याच्या लेवलच्या एका बॉडीला शिफारसीत करते आणि राज्य हे दर ठरवत असतं आणि राज्यांनी हे दर ठरवले की त्या दराच्या कमी जास्त दहा टक्के करण्याचा अधिकार बँकांना असतो, त्याच्यापेक्षा ते कमी जास्त करू शकत नाहीत आणि तशा पद्धतीनं त्यांना क्रॉप लोन शेतकऱ्यांना वाटावं लागतं. आता दर काय ते आपण जाणून घेऊयात या दोन हजार चोवीसचे. तर ऊसाचे एक लाख पासष्ट हजार रुपये आहेत दर, म्हणजेच काय हे दर हेक्टरी असतात की एक हेक्टर जर ऊस लागवड केलेला असेल तर तुम्हाला एक लाख पासष्ट हजार ते एक लाख पंच्याहत्तर हजार किंवा एक लाख पंचावन्न हजारापर्यंत बँक लोन देऊ शकते, तेवढे अधिकार बँकेला आहेत. ठीक आहे. त्यानंतरचं आहे केळी एक लाख पन्नास हजार, त्यानंतर द्राक्ष एक लाख सत्तर हजार, मका चाळीस हजार, पानमळा ऐंशी हजार, त्याच्यानंतर बटाटा दीड लाख, त्यानंतर कापूस पासष्ट हजार ते पंच्याहत्तर हजार, मूंग सत्तावीस हजार, तूर शेहेचाळीस हजार आणि सोयाबीन चोपन्न हजार. अशा पद्धतीचं हेक्टरी आहे हे. जसं मी आता सोयाबीन, कापूस, तूर उत्पादक शेतकरी आहे आणि मूग उत्पादक शेतकरी आहे, तर मला हेक्टरी किती लोन देणार बँक? सत्तावीस हजार रुपये, कारण की माझ्या राज्य सरकारनं तशा पद्धतीचा दर ठरवून दिलेला आहे त्याला. हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. आता तुम्हाला काय सांगितलं जातंय की दोन लाखापर्यंत कर्ज शेतकऱ्यांना मिळणार, आरबीआयचा मोठा निर्णय. अरे काय त्या निर्णयाचा फायदा तुम्हाला कसा होतोय?
अनेक शेतकऱ्यांना हेच माहिती नसतं. जेव्हा तुम्ही बँकेमध्ये जाता, बँकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हे माहीत असतं का? तुम्ही बघून जाता का हे की तुम्ही तुम्ही शेतामध्ये सोयाबीन पेरलेली आहे, सोयाबीनचा दर काय ठरवलेला आहे, हेक्टरी कर्ज मर्यादा काय ठरवलेली आहे, तर ती शेहेचाळीस हजार रुपये ठरवलेली आहे. शेहेचाळीस हजाराची ना, हा शेहेचाळीस, तुरीची शेहेचाळीस हजार आहे, सोयाबीनची चोपन्न हजार आहे. तर मग तुम्ही ते काहीच ठरवत नाही. अहो तुम्हाला काहीच घेणदेण नसतं. तुम्ही तिथं जाता, तुम्ही इतके त्या ठिकाणी लाचार झालेले असता की तुम्हाला असं वाटतंय की बाबा बरं झालं लोन तरी देत आहेत आपल्याला, कारण की व्यवस्थाच इतकी भयान आहे की ते जे बँकेतले कर्मचारी आहे, त्यांच्या हाताखालचे दलाल आहे, हे डायरेक्ट ते त्यांच्या स्वतःच्या घरातनं स्वतःच्या तिजोरीतनं तुम्हाला लोन देतात. अशा पद्धतीचं तुम्हाला ती वागणूक देत आहेत. ही सत्य परिस्थिती आहे. आम्ही हे जगलंय, आम्ही हे भोगलंय, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे. त्यामुळे बँकेत जात असताना तुमचा हा रेट पाहणं गरजेचं आहे आणि त्या रेटनुसार तुम्हाला तो बँक मॅनेजर जर हेक्टरी मर्यादेनुसार देत नसेल तर त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्याकडनं या जसं की बा चोपन्न हजार रुपये सोयाबीनला हेक्टरी दिले गेले पाहिजेत आणि तो जर तुम्हाला चौतीस आणि पस्तीस हजार रुपये हेक्टरी देत असेल तर त्याला त्या ठिकाणी ही गोष्ट सांगायची, तो जी आर दाखवायचा, विषय सॉल्व्ह होऊ शकतो. तुम्हाला वीस हजार रुपये वाढून भेटू शकतात, बरोबर. आता जसं की हा सोयाबीनचा चोपन्न हजार आहे किंवा इतरचे एक लाख पासष्ट एक लाख शहात्तर पर्यंत सगळ्या मर्यादा घालून दिलेल्या आहेत. तर हे जर राज्य सरकारनं ह्या जर आता दोन लाखाचे हे केलं की नाही तर त्या ठिकाणी डायरेक्ट एक लाख नव्याण्णव पर्यंत जाऊ द्या ना, मिळू द्या शेतकऱ्यांना कर्ज. पण हे सरकार त्या ठिकाणी करत नाही, हे करणं गरजेचं आहे. त्यानंतर तारणमुक्त आहे, व्याजमुक्त नाहीये. म्हणजेच काय, तुम्हाला त्या ठिकाणी काही तारण ठेवावं लागत नाही. तर काय आहे, तुम्हाला त्या ठिकाणी व्याज असणारच आहे, तारण तुम्हाला ठेवायची गरज नाही. मग तुम्ही डॉक्युमेंट देताय ना, त्याला तारण नाही म्हणायचं, काय म्हणायचं? तुम्ही तुमचा फेरफार सातबारा आठ सगळं त्या ठिकाणी देताय आणि तारणमुक्त त्याला कसं म्हणता येईल? आणि दुसरं म्हणजे तुम्हाला व्याजमुक्त नाहीये. अनेक शेतकऱ्यांना असं वाटतंय तारणमुक्त म्हणजे व्याजमुक्त. नो, तारणमुक्त तारणही तुम्हाला त्या ठिकाणी द्यावंच लागतंय आणि तुम्ही त्या ठिकाणी व्याजही भरताय. आता मी ज्या तीन गोष्टीचा उल्लेख केला होता, हे जर दोन लाखापर्यंत कर्ज तुम्हाला घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे राज्य सरकारनं पीक कर्जाची मर्यादा वाढवणं गरजेची आहे, जी की सोयाबीन सारख्या पिकाची फक्त चोपन्न हजार रुपये ठेवलेली आहे. ती जर दीड लाखाच्या पुढे केली तर शेतकऱ्याला दीड लाख रुपये हेक्टरी त्या ठिकाणी लोन मिळू शकतं. इतर शेतकऱ्यांना वाढू इतर क्रॉप उत्पादक शेतकऱ्यांना, पीक उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा त्यांची सुद्धा लिमिट वाढवा, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये आहे की तुम्ही आता कर्ज घेऊन बसलेले आहेत, सरकारनं आश्वासन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला कर्जमाफी होणं गरजेची आहे. कर्जमाफी झाली तरच तुम्ही परत कर्जासाठी अप्लाय करू शकता ना, तर हे दुसरं आहे. आणि तिसरं म्हणजे सरकार कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेमध्ये नाहीये, तशी त्यांची भूमिका नाहीये, विरोधी पक्ष कमी पडतोय, त्यामुळे आपल्यालाच विरोधी पक्ष नेत्याची भूमिका पार पाडावी लागणार आहे, रस्त्यावर उतरायची तयारी ठेवावी लागणार आहे. अशा तीन गोष्टी केल्या तर कर्जमाफ झाल्यानंतर तुम्हाला पुढे कर्जासाठी बँकेमध्ये जाता येईल. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.